हा विजय जो आहे तो ठाणेकरांचा आहे, भाजप आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीचा आहे, नेत्यांच्या आशीर्वादाचा आणि सक्रिय कामाचा आहे. आणि मुख्य म्हणजे मतदारांनी जो पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास दाखवला त्याचा विजय या ठिकाणी फडणवीस साहेबांपासून ते एकनाथ शिंदे साहेब देखील स्वतः जातीने या ठिकाणी काम करत होते आणि एक दिलाने एकजुटीने आम्ही हा विकासाचा आराखडा, विकासाचा अजेंडा लोकांसमोर ठेवला आणि महायुतीच्या विकासाच्या अजेंड्याला लोकांनी शिक्कामोर्तब केलं. मी ठाणेकरांचा मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी पुन्हा एकदा मला आशीर्वाद दिला.
साहेब, राज्यात आघाडीवर पाहायला मिळते, महायुतीच्या अधिक जागा पाहायला मिळत आहेत, त्यामुळे महायुतीचा एकंदरीत विजय जो आहे.
महाराष्ट्रातला मतदार, महाराष्ट्रातला नागरिक जो आहे तो अतिशय सक्षम आहे. त्यांना माहिती आहे की महाराष्ट्र विकासाकडे नेण्याची ताकद केंद्र सरकारमध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि या ठिकाणी महायुती जी आहे आणि त्याच्यामुळे हे डबल इंजिन सरकारच या महाराष्ट्रातल्या सर्व घटकांना पुढे नेऊ शकतं आणि महाराष्ट्राचा विकास करू शकतं.
तर 26 तारखेपर्यंत सरकार स्थापन होईल. 26 तारखेपर्यंत सरकार स्थापन होईल का, काय वाटतं?
26 तारखेला स्थापन होणारच आहे. आता एवढ्या जागा दिसत आहेत की त्यांचा विरोधी पक्ष नेता होईल की नाही माहिती नाही, एवढी संख्या मोठी या ठिकाणी महायुतीची आघाडीवर दिसते आणि त्याच्यामुळे एकतर्फी या महाराष्ट्रातल्या सर्व घटकांनी महायुतीच्या पाठीशी पूर्णपणे त्यांनी त्यांचं मत दिलेलं आहे आणि आशीर्वाद दिलेला आहे.
सर, मुख्यमंत्री चेहरा कोणता असेल का महायुती?
हे तर महान आहे, आमचं नेतृत्व ठरवत असतं. आम्ही शिस्तबद्ध काम करणारे कार्यकर्ते सैनिक आहोत. जो आम्हाला आदेश असतो त्याचं आम्ही पालन वर्षानुवर्ष करत आलोय, पुढे पण करणार.